माझ्या सर्व गोड यूट्यूब फॅमिली मेंबरला सप्रेम नमस्कार. तुमचा आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर नेहमीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या सकाळचं रुटीन दाखवलेलं आहे, माझं संध्याकाळचं रुटीन दाखवलेलं आहे, किचन टिप्स दिलेल्या आहे. पण आज स्पेशल असा व्हिडिओ तयार करणार आहे की ज्यामध्ये मी तुम्हाला माझं दुपारचं, माझ्या स्पर्शूबरोबरचं आणि माझ्या इतर कामांचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की सकाळी आपण खूप सारं काम करून थकतो आणि ते काम केल्यानंतर आपल्याला असं वाटतं की थोडीशी विश्रांती आपल्याला मिळाली पाहिजे. आणि मग जेव्हा आपण विश्रांती घ्यायला सुरुवात करतो तर त्यावेळेस हळूहळू आपल्या मनावर मरगळ येते, आपल्याला कंटाळा येतो आणि आपल्याला आहे ना झोपावंसं वाटतं. पण दुपारी झोपल्यामुळं ना काय होतं, कधीही ना आपल्याला कफचा त्रास जाणवतो. आणि बऱ्याच वेळा मलाही असं होतं, जर मी कधी दुपारी जास्त वेळ झोपली तर मला लगेचच आहे ना कफचा त्रास जाणवतो आणि लगेचच खूप असं डोकं दुखायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो ना सहसा मी दुपारी झोपणं टाळतेच. मग दुपारचं माझं रुटीन कसं असतं किंवा कशा पद्धतीने मी ते कंटाळा न येता किंवा मला असं एकदम उदास न वाटावं दुपारच्या वेळी आणि मी फ्रेश राहावी, तर त्यासाठी मी कशा पद्धतीने माझं रुटीन ठेवते ते तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी शे शेअर करणार आहे. तर त्यासाठी ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, सकाळची सगळी कामं माझी आटोपून झालेली आहे. आजची सकाळचा स्वयंपाक झालेला आहे, किमायाचा टिफिन झालेला आहे, तिचे बाबाही ऑफिसला गेलेले आहेत. तर दुपारच्या वेळी ना सहसा मी आणि स्पर्शू आम्ही दोघीजणीच घरी असतो. तर मग मी स्पर्शूची जी आंघोळ आहे ना ती थोडीशी दुपारून टाकते, कारण की काय होतं माहिती आहे का, आता सध्या ना हिवाळा चालू झालेला आहे, सकाळी खूप थंडी असते आणि लेकरांना एवढ्या सकाळी थंडीची आंघोळ घालायची म्हणजे मग पुन्हा त्यांना थंडी वाजून नको यायला आणि मग पुन्हा मग सर्दी रे पडसं रे ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे थोडंसं ऊन पडलं की मग आंघोळ जरी घातली आणि मी तिचे रोज केस धुते, त्याच्यामुळे मग ती काय करते, छान आंघोळ तिला घातली ना की थोडा वेळ आहे ना उन्हामध्ये बसते, मग तिला छान वाटतं असं. आणि कंपल्सरी मी तिला लोशन पावडर असं लावत असते आणि तिची छान रोज तिला ती सवय झालेली आहे. दीदीचं बघते ना ती की तिला मी तेल लावते तर हिला पण रोजच तेल लावलेलं पाहिजे असतं. त्याच्यामुळे जेव्हा तिची आंघोळ वगैरे झाली ना तर तिच्या तिच्या सगळ्या वस्तू आहे ना ती माझ्याजवळ आणते. मग तिला पहिल्यांदा लोशन लावायचं, त्याच्यानंतर मग तिचे कपडे वगैरे घालायचे, त्यानंतर मग तिचे केस वगैरे करण्याच्या अगोदर पहिल्यांदा तिला तेल लावायचं. ह्या न चुकता गोष्टी तिला केल्या की मग तिची छान तयारी होते. मग त्याच्यानंतर ना आज असं झालं, माझा ना स्वयंपाक वगैरे सगळा झालेला, किचन वगैरे सगळा आटोपून झालेला होता. पण जाताना ना मला किमाया बोलली की आज मला तू खिचडी दिली आहे तर मला सोबत ना आई धिरडं दे. आणि त्यांचे ना दूध वगैरे पिले होते ना, तर ते ग्लास तसेच होते, कारण माझं किचन आटोपून झाल्यानंतर मग त्यांनी दूध वगैरे घेतलेलं होतं. तर थोडेसे दोन चार भांडे होते, तर मग त्याच्यामधलं म्हटलं खरकटं काढून ठेवावं. मग आधीमध्ये मला कधी वेळ मिळेल त्यावेळेस मी ते भांडे घासून टाकेल. तर त्याचं मी जास्त काही म्हणजे टेन्शन घेत नाही, कारण ते अगदी चटकन होतात आणि तुम्हालाही अनुभव असेल, आपलं आवरल्यानंतर मग काही थोडेफार भांडे निघाले ना तर मग ते थोडंसं असं वाटतं नको त्याच्यामध्ये टाईमपास करायला, नंतर ते बरोबर क्लीन होऊन जातात जेव्हा आपल्याला वेळ मिळतो तेव्हा, किंवा जेवण झाल्यावर पण मला थोडासा वेळ असतो तर मग माझ्या प्लेटबरोबर ते दोन तीन भांडे जे असतील ते मी घासून टाकत असते. तर मग मग काय केलं, हे खरकटं वगैरे काढून आणि ते जे काही दोन चार भांडे होते ना तर ते मी बेसिनमध्ये ओढून घेतले. आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी म्हटलं चला, स्पर्शू जे आहे ना तर तिचं चाललेलं होतं की आई मला झोपायचं आहे, पण म्हटलं जरा वेळ तिच्याशी खेळावं. तर मग तिच्याबरोबर मस्तपैकी ब्लॉक्स खेळले आणि हे ब्लॉक्स तिला आहे ना बड्डेसाठी गिफ्ट आलेले होते. तर मग ब्लॉक्स खेळून झालं तिचं. मग तिचं म्हणणं होतं की हे ब्लॉक्स म्हणजे म्हटलं भरून ठेवावं, कारण ना ब्लॉक्स मग तर असाच पसारा आहे ना वाढत चालतो खेळण्याचा. म्हणून मग तिला म्हटलं चला आता तुझं खेळणं झालेलं आहे. आणि थोडीशी झोपी पण आलेली होती. रोज तिला एक इकडं आंघोळ झाली की जेवण झालं की लगेचच ती झोपून घेते. मग म्हटलं चला पहिल्यांदा तिच्या मदतीने हे ब्लॉक्स भरून घेऊ. तर मस्तपैकी मला ते ब्लॉक्स भरू लागली ती. आणि मी नेहमी तुम्हाला नेहमीच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की मी स्पर्शू आणि किट्टू दोघींना पण तीच सवय आहे, काय खेळायचं ते खेळायचं आणि खेळून झालं की मग त्या दोघीजणी मस्तपैकी एकमेकींच्या मदतीने ना त्यांनी जी काही खेळणी जमा केलेली आहे ना तर ती खेळणी भरून ठेवतात त्याच्या त्याच्या जागेवर, की माया रचते आणि ही तिला नेऊन देते. अशी दोघींचं रोजचं खेळायचं आणि त्याच्यामुळे ना स्पर्शूला पण सवय झालेली आहे. मग ते ब्लॉक्स वगैरे सगळे तिचे भरून ठेवले आणि लेकरांबरोबर खेळलं ना तर मग त्यांना पण आहे ना ती सवय लागते. त्याच्यानंतर बोलण्याची पण सवय लागते जास्त आपल्याबरोबर, कारण आपण त्यांच्याबरोबर जास्त संवाद साधला ना तर मग शब्द त्यांना छान उमटतात, समजतं की आपण काय बनवतोय, कसं बनवलं पाहिजे. ती क्रिएटिव्हिटी ना त्यांच्यामध्ये तयार व्हायला खूप सारी मदत होत असते. त्याच्यामुळे मग तिच्याबरोबर मी थोडा का होईना दुपारी असं खेळणं झालं किंवा तिला आता हळूहळू बोलता येते ना, बोबडं बोबडं खूप छान भारी बोलते. मग तिला एक एक शब्द बोलायला लावते, एवढं खास तिला असं उच्चार करता येत नाही, पण मग मी तिला हमखास बोलायला लावते की जेणेकरून आहे ना तिची बोलण्याची जी क्षमता वाढली पाहिजे आणि शब्दही तिचे असे स्पष्ट आणि क्लिअर झाले पाहिजे. तर बघा अशी मी खेळणी तिच्याजवळ दिली तर लगेचच तिने त्या जागेवर तिच्या नेऊन ठेवायला गेलेली आहे.
आता इथे ना एक तुम्हाला छोटीशी मला टीप द्यायची आहे. बघा, बऱ्याचदा आपण जेव्हा कधी लग्नावरून वगैरे येतो किंवा कधी आपण ना साड्यांच्या घड्यासुद्धा मारत असतो बघा, तर आता ही साडीसुद्धा मला धुवायची आहे, पण काय होतं मग साडी एकीकडे पडून जाते, ब्लाऊज एकीकडे पडून जातो किंवा कपाटामध्ये जरी आपल्याला साड्या रचायचा असेल ना तर अशा पद्धतीने आपण घडी मारली पाहिजे. तुमची घडी कशी पण असो, पण ब्लाऊज जो आहे ना तो मधल्या बाजूने ना आपण फोल्ड करून ठेवायचा, म्हणजे ब्लाऊजला सॉरी साडीला ब्लाऊज हा अटॅच राहतो. ब्लाऊज साडीमधून आपण काय करतो, साडीची घडी मारली की त्याच्यामध्ये ब्लाऊज ठेवतो. मध्ये ब्लाऊज ठेवला की मग तो काय होतो आपल्याला दिसत नाही जेव्हा कधी आपल्याला साडी वेअर करायची असेल त्यावेळेस. मग साडी आपल्याला जर वेअर करायची असेल आणि समजा एखाद्या साडीवरचा ब्लाऊज आपल्याला प्रॉपर येत नसेल किंवा आपण जर मॅचिंग दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये जर घालणार असेल तर प्र ती साडी पुन्हा बाहेर काढा, मग तो ब्लाऊज बघा, तर ही झंझट होऊ नये ना, तर यासाठी अशा पद्धतीने आपण जर ब्लाऊज साडीमध्येच जर घडी करून जर ठेवला ना तर तो ब्लाऊज पण आपल्याला दिसतो आणि आपला ब्लाऊज साडीपासून वेगळा पण होत नाही. ही पण एक महत्त्वाची गोष्ट. किंवा एखाद्या वेळेस जर आपण कॉन्ट्रास्ट मॅचिंगमध्ये जर ब्लाऊज जर घातला आणि पुन्हा आपल्याला तो हवा असेल तर लगेचच तो आपल्याला भेटून पण जातो. त्यामुळे अशा पद्धतीने ब्लाऊज हा साडीमध्ये टक करून आणि मग छानपैकी अशी घडी जर मारली ना तर ब्लाऊज एकदम छान त्या साडीमध्ये राहतो, आपल्याला दिसतो पण. आणि जेव्हा कधी म्हणजे आपल्या साडीमध्ये ब्लाऊज आहे की नाही हे पण आपल्याला कळतं आणि मिसमॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅचिंगमध्ये पण आपल्याला कळतं की आपल्याला ब्लाऊज आपल्या साडीवर मॅच होईल की नाही आणि ब्लाऊज पण त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रॉपर सेट राहतो. तर त्यासाठी ना अशा पद्धतीने सध्या आता मी साड्यांच्या घड्या मारते. तर बघा मला कशी छान मस्तपैकी मदत पण करते. आणि ही जी साडी आहे ना आता मी एक बाजूला ठेवून देईल आणि जेव्हा कधी मग मला वॉशिंग करायची असेल ना तर मग त्यावेळेस हे वॉशिंगला टाकेल. आणि वॉशिंग मी ना साड्या कशा करत असते ना तर त्याचा एक छान व्हिडिओ मी तयार केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं होतं की मी सिल्कच्या ज्या महागड्या साड्या आहे ना त्या कशा पद्धतीने वॉश करते. तर मग त्याच्यानंतर ना थोडासा मला वेळ होता. झालं असं, काल यांनी ना मेथीची भाजी काही मिरच्या आणि फ्लावर वगैरे आणलेलं होतं. तर मग मेथीची भाजी म्हटलं चला निवडून ठेवू, कारण दुपारच्या वेळी थोडासा वेळ असतो ना, मग अशा भाज्या वगैरे निवडून ठेवल्या ना तर मग आपल्याला आहे ना भाजी करायच्या वेळी ना सोपं जातं. तर मग म्हणजे मला कोरोनापासून सवय झालेली असं म्हणायला हरकत नाही. मी कोरोनामध्ये सुद्धा भाज्या आणल्या ना तर त्या व्यवस्थित निवडून ठेवायच्या, त्याच्यानंतर त्या वॉश वगैरे करायच्या मिठाच्या पाण्याने आणि त्याच्यानंतर एक अशी ओढणी वगैरे किंवा असं कॉटनचा मऊसूत कपडा असतो ना त्याच्यावर त्या सगळ्या भाज्या सुकत घालायच्या फॅनखाली आणि त्याच्यानंतर मग ते आपले फ्रीजचे जे कंटेनर असतात ना तर त्या कंटेनरमध्ये व्यवस्थित स्टोअर करायचं, म्हणजे मग भाज्या जास्त दिवस पण साठल्या जातात. पण ती आता एवढी सवय झालेली ना मला, त्याच्यामुळे मा मार्केटमधून भाज्या आणल्या की त्या मी त्या तशाच कधीच ठेवत नाही. पहिल्यांदा त्या निवडून स्वच्छ करून आणि मगच त्या अशा सुकवून वगैरे आणि मग त्या फ्रीजमध्ये कंटेनरमध्ये स्टोअर करत असते. त्याच्यामुळे ना भाज्या व्यवस्थित स्टोअर पण राहतात आणि आयत्या वेळी ना आपल्याला भाजी पण लगेचच रेडी टू यूज राहते, म्हणजे आपल्याला जास्त त्रास पडत नाही ती निवडा रे किंवा तिला स्वच्छ करा रे. तर मग मेथीची भाजी आणलेली होती यांनी. आणि जर कधी तुम्हाला जर असं ऑन the spot तुम्ही कधी मेथीची भाजी वगैरे आणली तर तुम्हाला रात्री जर निवडायला नाही पडली आणि तुम्हाला जर सकाळी निवडायची असेल ना, तर एक फक्त करायचं, मेथीची भाजी असा सूप घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना अशी ओपन करून ठेवायची, म्हणजे आतमध्ये जर ती ओली वगैरे असेल ना तर मग ती सुकली जाते आणि मग ती आतमधून अशी ओलचट किंवा खराब होत नाही. तर ती खराब होऊ नये यासाठी सगळ्यात पहिले तिची जी गाठ बांधलेली आहे ना ती सोडून द्यायची आणि भाजी हवेशीर ठेवायची.
मेथीच्या बाबतीत झालं, पण हिरव्या मिरच्यासुद्धा जर समजा आपण पावशेरमध्ये आणतो बघा, पण जेव्हा हिरव्या मिरच्या आणतो ना आपण तर त्यावेळेस त्याचे ना देठ काढून घ्यायचे, त्यानंतर त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एखाद्या को कोरड्या कपड्यावर आहे ना किंवा आपला कॉटनचा कपडा असतो ना तर त्याच्यावर व्यवस्थित सुकत घालायच्या आणि सुकल्यानंतर मग त्या एखाद्या पॅक किंवा आपण एअरटाईट कंटेनर म्हणतो ना तशा कंटेनरमध्ये ठेवायच्या आणि मग त्याच्यानंतर त्या प्रिझर्व करायच्या. बरोबर पंधरा वीस दिवस हिरव्या मिरच्या एकदम व्यवस्थित जातात आणि त्या खराबही होत नाही. एरवी जर आपण देठ काढले नाही ना तर त्या हिरव्या मिरच्या आहे ना अशा ओलचट वगैरे होतात किंवा त्या खराब व्हायला लागतात खालून देठाकडून सुद्धा, आणि त्याच्यामुळे आहे ना मग त्या हिरव्या मिरच्या जास्त दिवस टिकत पण नाही. पण एकदा तुम्ही ही ट्रिक यूज करून बघा. माझ्या मते ना मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की हिरव्या मिरच्या जर तुम्हाला प्रिझर्व करायच्या असेल ना तर अशा पद्धतीने त्यांचे देठ काढून जर आपण व्यवस्थित कोरड्या करून आणि मग त्या फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये प्रिझर्व केल्या ना तर बऱ्याच दिवस त्या टिकतातसुद्धा. आणि फ्लावर तर आत्ता मागे काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की फ्लावर पटकन निवडली जावी ना, तर यासाठी ना फ्लावरचे जे वरचे फुलं असतात ना फुलांचे गड्डे, तर त्याला कधीच चाकू लावायचा नाही. त्याचे जे देठ असतात ना तर ते देठ फक्त कमी कमी करत चालायचे. जेवढा तुम्ही देठ कापाल ना किंवा ती दांडी असते ना फ्लावरची, तर जेवढी तुम्ही कापाल ना तेवढे त्याचे वरचे फ्लावरचे गड्डे ना ते मोकळे होतात आणि अगदी बारीक बारीक फ्लावर छान मस्तपैकी निवडल्या जाते. मग मस्तपैकी भाज्या वगैरे माझ्या निवडून झाल्या की त्या आहे ना स्वच्छ धुवून घेते. म्हणजे मग जेव्हा कधी मला स स्वयंपाकाची वेळ येते ना त्यावेळेस फक्त भाजी घ्यायची आणि ती करायला सुरुवात करायची आणि मस्तपैकी एका कोरड्या कपड्यावर आहे ना मी सुकत घालून देणार आहे. तोपर्यंत स्पर्शूचं चाललेलं होतं, तिला थोडीशी झोपच आलेली होती, तिची मरगळ खूप वाढत चाललेली होती आणि जेव्हा तिला झोप वगैरे येते ना त्यावेळेस तुम्हालासुद्धा अनुभव येत असेल, लहान लेकरांचा आहे ना आगाऊपणा चालू होतो. मग मुद्दामूनच त्या मेथीच्या भाजीलाच हात लाव, शे त्या मिरच्यांनाच हात लाव किंवा फ्लावरलाच हात लाव, कारण मी तिला हात लावू देत नव्हते ना.
तर मग तिचं चाललेलं होतं याला त्याला हात लावायचं काम. मग तिला म्हटलं चल तू आता वरती सोफ्यावर बस आणि झोपून घे. आज थोडंसं आहे ना मी तिला उशिरा ते झोपवलं, कारण काय होतं मग मध्ये मला थोडंसं व्हिडिओचं काम असतं, एडिटिंगचं वगैरे, मग त्याच्यामध्ये ना थोडंसं एक दोन तास ती जर झोपली ना तर मग माझी एडिटिंग किंवा माझा व्हिडिओ तयार होऊन जातो. म्हणजे मग काय होतं मला डिस्टर्बन्स होत नाही व्हिडिओ तयार करताना, कारण जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते ना तर मला थोडीशी शांतता लागते, कारण कसला आवाजमध्ये आला ना तर मग तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येत नाही, असाही कधी कधी प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मग एडिटिंग मी तेव्हाच करते जेव्हा स्पर्श झोपलेली असते. आणि जे काही भाज्यांचं वगैरे खाली पडलेलं होतं ना तर ते पण झाडून गेलं आणि मग म्हटलं चला आता फरशी क्लीन करून घेऊ.
एरवी माझी तर ना सकाळीच फरशी क्लीन होऊन जाते, पण आज ना असं झालेलं की फरशी माझी क्लीन करायची राहिलेली होती, कारण मला मध्येच बरीचशी कामं होते हे आणि खाली मग फरशी पुन्हा खराब होणार, परत झाडू मारारे, त्याच्यामुळे आज म्हटलं हे काम आहे ना आपण शेवटी करू. तर मग त्याच्यामुळे मस्तपैकी पहिल्यांदा लादी वगैरे क्लीन करून घेतली आणि बाल्कनी पण छान धुवून घेतली, म्हणजे मग कसं थोडंसं फ्रेश वाटतं. आणि फरशी पुसल्यानंतर ना मग आज कामांना दी एंड होणार होता. आज थोडंसं कामांचीच म्हणू शकतो आपण अनुक्रम आहे ना मी बदललेला होता, त्याच्यामुळे मला पण काम करायला खूप सारी मज्जा आली. आणि आजच्या खरं तर दुपारच्या रुटीनमध्ये फरशी पुसायचं काम आलं, नंतर एरवी माझं हे काम सकाळीच होऊन जातं. आणि मग त्याच्यानंतर मस्तपैकी मी आता थोडासा आराम पण करणार आहे, काही थोडंफार व्हिडिओचं एडिटिंग वगैरे असेल तर ते पण करून घेईल, म्हणजे मग आराम पण होईल आणि माझी जी काही कामं आहे ती पण होईल. पण झोप माझं काही येत नाही, कारण त्याच्यानंतर मग लगेचच ना की माया येत असते, मग तिची परत रेलचेल चालू होऊन जाते, तिचा नाश्ता पाणी, पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे असतो त्यालाही सुरुवात होऊन जाते, चहा पाण्याला सुरुवात होऊन जाते. तर अशा पद्धतीने दुपारचं रुटीन जर मेंटेन ठेवलं ना तर मग आपल्याला पण थोडंसं फ्रेश वाटतं, आपला आराम पण होतो, बाकीची कामं पण होतात आणि आपल्याला कंटाळवाणं पण वाटत नाही. नाहीतर मग कधी कधी असं होऊन जातं दुपारच्या वेळेला काय करू काय करू आणि मग काही करायला सुचलं नाही की आपण पहिल्यांदा जाऊन मस्तपैकी झोपून घेतो, आराम करून घेतो. तर तसं न करताना असं थोडंफार काहीतरी ना कामं दुपारीसुद्धा आपण पेंडिंग ठेवली ना तर मग आपलं दुपारची वेळसुद्धा कधी निघून जाते ना तर आपल्याला कळत नाही आणि उन्हामुळे पण आपल्याला कंटाळा येत नाही. तर चला व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.